श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. हिंदू धर्मात पुराणांना विशेष महत्त्व दिलेले आहे. सर्व 18 पुराणांमध्ये मार्कंडेय पुराणाचे स्वतःचे महत्त्व आहे. दुर्गा सप्तशती हा मार्कंडेय पुराणातील महत्त्वाचा भाग आहे, ज्यामध्ये माता दुर्गेची स्तुती करण्यासाठी 700 श्लोक दिलेले आहेत, ज्यात 3 वर्ण आहेत, प्रथम, मध्यम आणि सर्वोत्तम. पौराणिक मान्यतेनुसार कलियुगात देवी दुर्गा आणि गणपतीची पूजा करणे खूप फायदेशीर आहे. असे मानले जाते की दुर्गा सप्तशतीचे पठण केल्याने भौतिक, दिव्य आणि भौतिक तिन्ही प्रकारचे ताप दूर होतात. त्यामुळे जीवनाच्या प्रत्येक वळणावर व्यक्ती आनंदी दिसते. दुर्गा सप्तशतीच्या कोणत्या अध्यायाचे पठण केल्याने काय फायदा होतो हे आता आपण बघूयात. तर सर्वात पहिला अध्याय म्हणजेच दुर्गा सप्तशतीच्या पहिल्या अध्यायाचे पठण केल्याने सर्व प्रकारच्या चिंता दूर होतात. दुसरा अध्याय, दुसऱ्या अध्यायाचे पठण केल्याने शत्रूंकडून येत असलेला अडथळा दूर होतो, तसेच न्यायालयीन प्रकरणांमध्ये विजय प्राप्त होतो. तिसरा अध्याय, तिसरा अध्याय पठण केल्याने शत्रूंचा नाश होतो. चौथा अध्याय, चौथा अध्यायाचे पठण केल्याने मा दुर्गेच्या दर्शनाचे सौभाग्य प्राप्त होते. तसेच पाचवा अध्याय, पाचव्या अध्यायाचे पठण केल्याने भक्ती, शक्ती आणि देवी दर्शनाचा आशीर्वाद मिळतो. सहावा अध्याय, सहाव्या अध्यायाचे पठण केल्याने दुःख, दारिद्र्य, भय इत्यादी दूर होतात. सातवा अध्याय, सातव्या अध्यायाचा पाठ केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. आठवा अध्याय, आठवा अध्याय विशेषतः वशीकरण आणि मैत्रीसाठी वापरला जातो. नववा अध्याय, नवव्या अध्यायाचे पठण मुलांच्या प्राप्तीसाठी आणि प्रगतीसाठी केले जाते. याशिवाय कोणतीही हरवलेली वस्तू शोधण्यासाठी हा विशेषतः खूप सिद्ध आणि प्रभावी आहे. 11वा अध्याय, 11वा अध्यायाचे पठण सर्व प्रकारचे भौतिक लाभ मिळवण्यासाठी केले जाते. त्यानंतर 12वा अध्याय, 12व्या अध्यायाचे पठण आदर आणि लाभ देते. त्रयोदश अध्याय म्हणजेच 13वा अध्याय विशेषतः मोक्ष आणि भक्तीसाठी पाठ केला जातो. या व्यस्त जीवनात दुर्गा सप्तशतीचे संपूर्ण पठण करणे प्रत्येकाला शक्य नसते. अशा परिस्थितीत आम्ही तुम्हाला एक उपाय सांगणार आहोत, जो केल्याने तुम्हाला दुर्गा सप्तशतीच्या 13 अध्यायांचा संपूर्ण अध्याय वाचण्या इतकाच फायदा होतो. चला तर मग जाणून घेऊया की दुर्गा सप्तशतीचे खात्रीशीर उपाय. जर एखाद्याला दुर्गा सप्तशतीच्या संपूर्ण अध्यायाचे पठण करता येत नसेल तर अशा स्थितीत ती व्यक्ती चौथा अध्यायाचेच पाठ करू शकते.
असे म्हणतात, केवळ चौथ्या अध्यायाचेच पठण केल्यास संपूर्ण पाठाचा लाभ मिळू शकतो. दुर्गा सप्तशतीच्या चौथ्या अध्यायाचे पठण केल्याने दुर्गा मातेच्या दर्शनाचे सौभाग्य प्राप्त होते असे शास्त्रात सांगितले आहे. तसेच जीवनातील सर्व समस्यांपासून मुक्ती मिळते. यामुळेच दुर्गा सप्तशतीच्या चौथ्या अध्यायाचे पठण केल्यास पूर्ण फळ मिळते. तर या नवरात्रीत सुद्धा तुम्ही नक्कीच हा चौथा अध्याय वाचावा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.